साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जवळ जवळ खाक होऊन जाय.
अध्यक्ष गणेशभाऊ सपकाळे आणि उपाध्यक्ष अ, बबलूभाई नेटकर यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
भुसावळ शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही सालाबादप्रमाणे याही वर्षी ऐतिहासिक अशी जयंती साजरी होईल, यामध्ये दुमत नाही.
चौदा एप्रिल दिन भाग्याचा, जन्मला भीमांचा बाजी, आहो जन्मला भीमांचा बाजी. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली, भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली.
भुसावळ शहर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी शहरातील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कार्यकर्ते, सर्व पक्षीय, समाजातील राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते यांच्या वतीनं आज आपल्या भुसावळ शहरातील एक आक्रमक असे नेता गणेशभाई सपकाळे यांची शहर अध्यक्षपदी निवड झालेली आहे. बबलू नेतकर यांना उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. ही अत्यंत चांगल्या पद्धतीने ही बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतील आणि संपूर्ण समाज, संपूर्ण पदाधिकारी त्यांच्यासोबत राहतील अशी अपेक्षा करतो. आणि समाजातील सर्व ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि कामगार वर्ग त्यांना आर्थिक मदत केल्याशिवाय राहणार नाही हे आपल्याला ग्वाही देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सर्वप्रथम तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज जी समिती गठीत झाली तर ते अध्यक्ष गणेशभाऊ सपकाळे आणि उपाध्यक्ष अ, बबलूभाई नेटकर यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून भुसावळ शहराचं चांगलं सुशोभीकरण आणि चांगले अ, चांगल्या प्रकारचे कार्यक्रम त्यांच्या हातून घडो अशी त्यांना शुभेच्छा देतो.
मोठ्या उत्साहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव समितीची या ठिकाणी नव्यानं गठीत या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अध्यक्षपदी गणेशभाई सपकाळे आणि उपाध्यक्षपदी बबलूभाई नेटकर यांची नियुक्ती या ठिकाणी सर्व समाजातील मान्यवर आणि सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत करण्यात आलेली आहे. नक्कीच यावर्षी भुसावळ शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही सालाबादप्रमाणे याही वर्षी ऐतिहासिक अशी जयंती साजरी होईल, यामध्ये दुमत नाही. सर्वच समाज स्तरावर या नियुक्तीचं कौतुक करण्यात येत आहे. भरभरून प्रतिसाद आजच्या या खुल्या बैठकीला मिळाला, त्याबद्दल सर्व समाज बांधवांचे आभार.
सर्व समाज बांधवाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जी गठीत करण्यात आली, तिच्यामध्ये बा भुराभाऊ सपकाळे यांना अध्यक्ष केलेला आहे आणि बबलू नेटकर यांना उपाध्यक्ष केलेला आहे. तर सर्व समाज बांधवाच्या माध्यमातून ते चांगली जयंती घडावं, त्यांच्या हातानं प्रबोधनाचे कार्यक्रम व्हावे आणि भुसावळ पूर्ण निरामय झालं पाहिजे आणि समाजामध्ये एक चांगला संदेश गेला पाहिजे. कोणाची भावना आपल्याकडे दुखल्या नाही पाहिजे, कोणाच्याही अपमान, कोणाच्या महापुरुषाचा अपमान न होता आपण बाबासाहेबांचे विचार घेतले घेऊन पुढे चालले पाहिजे. आणि त्यांना दोघींना समाज बांधवांनी जो आशीर्वाद दिलेला आहे त्यांच्या हातानं चांगले कार्य घडो. आणि भुसावळ शहरामध्ये आंबेडकर चळवळीचं माहेरघर असल्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भुसावळ शहराला हे आंबेडकर चळवळीचं माहेरघर असं गणलं गेलेलं आहे. त्यामुळे सर्व समाज बांधव जयंतीच्या माध्यमातून आज एकत्र आले, गटतत्व विसरून सर्व समाज बांधव एकत्र आल्यामुळे आणि हा उत्सव आज पार पडलेला आहे. राजूभाऊ सूर्यवंशी, उल्हासभाऊ पगारे, जगनभाऊ सोनवणे, रमेशजी मकासरे, बाळाभाऊ पवार आणि भरपूर नेते मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि सर्वांच्या माध्यमातून त्याला नवीन कार्यकर्ता अध्यक्षांना आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यांच्या हाताने चांगलं कार्य व्हावं अशी मी शुभेच्छा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.